बातमी संजय राऊतांनी केलेल्या एका वक्तव्यासंदर्भातली आहे. खासदार संजय राऊत यांनी संकेत बावनकुळेवर बीफ कटलेट खाल्ल्याचा दावा केला होता. त्यावरून आता नागपुरातील विश्व हिंदू परिषद आक्रमक झाली आहे. बीफ कटलेटचा पुरावा द्यावा, अन्यथा एफ I R करणार असल्याचा इशारा विश्व हिंदू परिषदेनं संजय राऊतांना दिलेला आहे.
हे आम्हाला हिंदुत्व शिकवतात. श्रावण आहे, गणपती आहे, अमुक आहे, हिंदुत्व आहे. त्याच्यामध्ये बीफ कटलेट भी उसने खाया है ये लोगों ने. हिंदुत्ववादी लोग है, हमको सिखाते हैं सबको और सबको क्या बोलता है, मॉब लिंचिंग करते हैं. किसी के पास बीफ मिला, किसी के पास ये मिला, लेकिन वो बिल में बीफ कटलेट का भी ऑर्डर है, उसका भी पैसा, त्याचे पण पैसे दिलेले आहेत. बिल पेड केला आहे, पोलिसांनी जप्त केलेले ते बिल आहे.
रावसाहेब, तुमच्याकडे काही पुरावे असतील तर आम्हाला आणून द्या, आम्ही कारवाई करू. विश्व हिंदू म्हणून परिषद म्हणून आम्ही कारवाई करू त्यांच्यावर. फक्त पुरावे द्या, नाहीतर आम्हाला काय करायचं आहे ते आम्ही बघू. मग नाही पाऊल उचलणार आम्ही, पाऊल उचल उचलणार की आम्ही एफ आय आर करू त्यांच्याविषयी.